नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं यूट्यूब चॅनल Tech Marathi expert. तर मित्रांनो, खरीप pik vima 2023 जर तुम्हाला मिळालेला नसेल, कमी मिळालेला असेल तर तुम्हाला तालुका स्तरावर तुम्हाला तक्रार करता येणार आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एक फॉर्म तुम्हाला भरून द्यायचा आहे. तो फॉर्म तुम्ही भरून दिल्यानंतर तुम्हाला तुमच्या तालुक्याअंतर्गत तुमचं तक्रारीचं या ठिकाणी निराकरण केलं जाईल. तुम्हाला जर खरंच पीक विमा कमी मिळाला असेल तर तुम्हाला पीक विमा या ठिकाणी जास्त दिला जाईल. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघूया. या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, तुम्हाला यामध्ये दिनांक टाकायचं आहे. दिनांक टाकल्यानंतर या ठिकाणी तालुका तक्रार निवारण समिती यामध्ये तालुका टाकायचं. तुमचा जो तालुका असेल तो टाका. कृषी विभाग या ठिकाणी तुमचं जिल्ह्याचं नाव असेल नांदेड, तर तुम्ही नांदेड टाका किंवा याला असं क्लिक करून तुम्ही खोडूनसुद्धा तुमचा जिल्हा टाकू शकता. पीक विमा दावा तक्रार अर्ज हा असेल, शेतकऱ्यांचं नाव असेल, गावांचं नाव तुम्हाला टाकायचं आहे, गावामधील मंडळ कोणतं आहे, मंडळामधील तालुका कोणता आहे तुमचं आणि जिल्हा तुमचा कोणता जो असेल तो टाकायचा आहे. गट क्रमांक म्हणजे सर्वे नंबर सुद्धा तुम्हाला टाकता येईल. आता तुमचं क्षेत्र किती आहे ते यामध्ये भरायचं आहे. 7/12 भर जेवढं तुम्ही पीक विमा उतरलेला आहे तो क्षेत्र भरा. पूर्वसूचना दिलेली तारीख यामध्ये टाकायची आहे. डॉकेट ID number टाकायचे, लक्षात ठेवा. डॉकेट ID number तुम्हाला कुठे मिळेल, जर तुम्ही प्रधानमंत्री फसल बीमा योजनेच्या जे ॲप आहे त्यावरून जर तुम्ही तक्रार केलेला असाल तर तुम्हाला डॉकेट नंबर मिळालेला असेल, तो डॉकेट नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आता पीक विमा पावती क्रमांकासोबत पावतीची छायाप्रत जोडायचे. पीक विमा पावतीचा क्रमांक तुम्हाला स्पष्टपणे दिसणे गरजेचे आहे आणि त्याचबरोबर पावतीचं झेरॉक्स तुम्हाला या फॉर्मसोबत जोडायचं आहे. यापूर्वी पीक विमा भरपाई मिळाली असेल तर ती रक्कम यामध्ये टाकायची. तुम्हाला किती पीक विमा मिळालेला आहे तो या ठिकाणी टाकायचे आणि तुमचं नुकसानीबाबत थोडक्यात तपशील द्यायचे. जसं की तुमचं अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, त्यामुळे तुमचं पिकांचं नुकसान झालं, पीक पाण्याखाली गेले होते, त्यामुळे तुम्हाला मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावं लागलं, या बाबी तुम्हाला त्यामध्ये टाकू शकता. आणि ठळक बाबी यामध्ये सुद्धा काही अन्य तक्रार असेल तर ते सुद्धा यामध्ये तुम्ही देऊ शकता. आता शेतकऱ्यांचं या ठिकाणी सही घ्यायची आहे, सही करायची आहे शेतकऱ्यांनी. यामध्ये मोबाईल क्रमांक घ्यायचा आहे, पत्ता टाकायचा आहे आणि खाली तुम्हाला यायचं आहे. खाली तुम्हाला अर्जाची पोचपावती मिळेल, ज्यामध्ये तुमचं नाव असेल, गावांचं नाव असेल, तालुका असेल, जिल्हा असेल, याचा तक्रार अर्ज कार्यालयास आज दिनांक जे काही दिनांक असेल ते रोजी प्राप्त झाला असा पोचपावतीसुद्धा तुम्हाला तालुका कृषी विभागाकडून देण्यात येणार आहे. तर यामध्ये तुम्हाला कृषी विभागाकडून अशा प्रकारे जे आहेत पोचपावतीसुद्धा तुम्हाला दिली जाईल. आता याचबरोबर प्रेस नोटमध्ये त्यांनी काय सांगितले ते आपण बघून घेऊया. या फॉर्मची तुम्हाला प्रिंट आमच्या टेलिग्राम चॅनलवर देण्यात आली आहे, तुम्ही त्या ठिकाणाहून बघू शकता. आता प्रेस नोटमध्ये खरीप हंगाम 2023 बाबत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2023-24 मध्ये सहभाग घेतलेल्या ज्या शेतकऱ्यांना पूर्वसूचना देखील पीक विमा कंपनीला मिळाला नाही अशा शेतकऱ्यांनी सोबत दिलेल्या प्रपत्रकात संपूर्ण माहिती तुम्हाला भरून घ्यायची आहे आणि कागदपत्रासह तालुका कृषी अधिकारी तथा सदस्य सचिव तालुका स्तरीय तक्रार निवारण समिती यांच्याकडे तुम्हाला द्यावयाची आहे. 3 सप्टेंबर 2024 पर्यंत तुम्ही अर्ज दाखल करू शकता. आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुम्हाला तुमचे एक तालुका स्तरीय तक्रार निवारण समिती असते, त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. प्रत्येक जिल्ह्यामध्ये असते, असं नाही की यामध्ये आपण नांदेडचा बघितला म्हणजे नांदेडचा असणार असं नाही. प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुका तक्रार निवारण समिती असते, त्या ठिकाणी कृषी विभागाकडे जा, त्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे तक्रार निवारण समितीकडे आम्हाला अर्ज करायचा, आम्हाला खरीप पीक विमा 2023चा मिळालेला नाही, कमी मिळालेला आहे, त्याबाबत तुम्ही तक्रार करू शकता. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.